मालेगाव तालुक्यातील कंक्राळे येथील आदिवासी वस्तीत आग लागल्याने पिंटू पुंडलिक पवार यांची झोपडी जळून खाक झाली. रविवार दिनांक 21 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. आगीत पवार यांचे संसार उपयोगी साहित्य, अन्नधान्य पूर्णपणे जळून खाक झाले.
चेटणं झोपेल होती. जागवणे शेक लागणे तर मग उठी पण होतो. बकऱ्या 5 बकऱ्या मरे गया.
सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी घरामध्ये बांधलेल्या शेळ्या जळून मृत्युमुखी पडल्या आहेत.
कामले जालो तू इकडे झोपडं चटणं फोन होना वनू दिवामुळे झोपडं चटणं बाईने तिन्ही पोऱ्या लीन जीव दपाडीन बाहेर निघणी तर इथला जोडी पासलाला वनात मदत करी.
पिंटू पवार हे कामानिमित्ताने बाहेर असल्याने त्यांची पत्नी व 3 मुले हे आपल्या झोपडीत झोपलेले असताना अचानक झोपडीत आग लागली. सौ पवार यांना अचानक जाग आल्याने ते आपल्या 3 लेकरांना घेत घराबाहेर त्यांनी धाव घेतली. तितक्यातच अग्नीने रौद्र रूप धारण केले होते. काही समजायच्या आतच अग्नीने भडका घेतला व सर्व काही संसारसहित झोपडीत असलेल्या 5 शेळ्या जळून खाक झाल्यात.
आमच्या गावातील पिंटू भाऊ पुंडलिक पवार यांचे का परवा रात्री अचानक झोपडीला आग लागली. ते घरी नव्हते, कामाला गेले होते. घरी पत्नी, लहान लहान 3 मुलं होते. त्यांना झोपेत त्या शेक लागला अग्नीचा, त्याच्यामुळे त्यांनी कसा तरी जीव वाचवला आणि झोपडीच्या बाहेर पळून आले.
सर्व काही संपल्याने पवार कुटुंबीय नैराश्यात गेले होते. त्याची माहिती बंडू काका बच्छाव यांना कळताच त्यांनी कंक्राळे येथे धाव घेत या कुटुंबाचे सांत्वन केले आणि मदतीचा हात म्हणून संपूर्ण संसार उपयोगी वस्तू या दरम्यान पवार कुटुंबाला बंडू काका बच्छाव यांच्यामार्फत देण्यात आल्या.
आणि लेकर सुरक्षित, तू सुरक्षित, काही चिंता करू नका. पुरं गाव तुला मागे
फक्त लेकरं सुरक्षित राहणार.
सांगितलं होतं, शब्द दिलता की मी येसच बा आईने बाहुली सगळं संसार करी देऊ आपण जेवण येतं, जीवदान.
यामुळे आदिवासी समाजातील पवार कुटुंबाला दिलेल्या मदतीच्या हातामुळे या कुटुंबाला उभे राहण्यास बळ मिळणार अशा भावना ग्रामस्थांनी व्यक्त करत बंडू काका बच्छाव यांच्या कार्याचा गौरव केला आहे.
दुसऱ्या दिवशी आम्ही काकांना फोन केला, बंडू काका यांना. बंडू काका आणि मानकेचे सरपंच स्वप्नील भाऊ देवरे हे दोघं जण आले आणि काकांनी पिंटूभाऊ पवार यांना संपूर्ण भांडी आणि संसार उपयोगी वस्तू घेऊन दिला. त्यांचे आम्ही खूप गावकरी आभारी आहोत आणि 12 बलिदान मित्रमंडळाचे त्यांचे पण खूप आभार आहेत.
सगळा सगळा संसार गिद्दा आम्ही का बंडू काकांनी आभार मान.
बंडू काका आले, त्यांनी पुरा संसार आणून दिला. आज बंडू काकाचे आम्ही आभार व्यक्त करतो.
यावेळी बंडूकाका बच्छाव यांनी या संपूर्ण घराची पाहणी केली आणि या कुटुंबाला आधार दिला. बघूयात या दरम्यान काय म्हणाले बंडूकाका बच्छाव.
कंक्राळे गावातील पिंटू भाऊ पवार हे आदिवासी तरुण आहेत. त्यांचा नवीन संसार थाटलेला होता. रात्री अचानक आग लागली. पिंटू भाऊ कामावर होता. त्या माऊलीने कसा शेक लागला आणि त्या दाहकतेमधून आपल्या चिमुकल्यांना बाहेर काढलं. परंतु त्या ठिकाणी सगळं होत्याचा नव्हतं झालं, सगळं जळून खाक झालं. ज्या 5 एक बकऱ्या होत्या त्याही जळाल्या आणि मोठी हानी झालेली आहे. परमेश्वर कृपेने जीवित हानी झाली नाही, हीच मोठी महत्वाची बाब म्हणायची. आणि बाजूच्या ह्या सगळ्या वस्तीला आग लागली नाही, वाऱ्याची दिशा योग्य होती म्हणून बरं झालं, नाहीतर मोठा अनर्थ या कंक्राळे गावामध्ये झाला असता. गावाचे प्रमुख गृहस्थ या सगळ्या मंडळीची काही आदिवासी जबाबदार कार्यकर्त्यांचे फोन आले की काका आपण 12 बलुतेदार मित्रमंडळाच्या माध्यमातून कायम मदत करतात, त्या मंडळाकडनं आपण काही मदत करता आली तर करावी अशी आम्ही विनंती करतो. तुकाराम भाऊंचा फोन होता आणि आज या ठिकाणी येऊन गेलो. आपल्या चॅनल मानक्याचे सरपंच आमचे अध्यक्ष स्वप्नील भाऊ देवरे या ठिकाणी आहेत, तुकाराम भाऊ हे आमचे सहकारी आहेत. हे सगळं त्यांच्याच माध्यमातून, मंडळाच्याच माध्यमातून आम्ही या ठिकाणी मदत करत आहोत. मी या निमित्ताने आपल्या चॅनलच्या माध्यमातून माननीय तहसीलदार साहेबांना, प्रांत साहेबांना, प्रशासनाला विनंती करतो की घडलेली घटना ही सदृश्य दर्शनीय समोर आहे, सगळं जळून खाक झालेलं आहे. म्हणून जास्त बारकाईचे पंचनामे ह्या सगळ्या गोष्टी करत बसताना आपण ते बघावेत आणि या गरीब मायबापांना जेवढी तातडीने मदत देता येईल नैसर्गिक आपत्तीमधली तेवढी मदत तातडीने द्यावी. आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला, तहसीलदार साहेबांना, प्रांत साहेबांना विनंती आहे की तुम्ही तातडीने लक्ष घालून नैसर्गिक आपत्तीमधली मदत करावी.
यावेळी गावातील तुकाराम खेमनार, संदीप दानसूर, योगेश रामभाऊ दानसूर, विश्वास शिवाजी कन्नोर व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी bureau report team, Prabandhbhumi news Maharashtra.
देवा तू सांगना कुठं गेला हरवूनी, लेकराची गान तुला अवतार आता तरी. देवा तू सांगना कुठं गेला हरवूनी, लेकराची गान तुला अवतार आता तरी. अंधारल्या दाही दिशान बेजारल मन, उर जळून निघाल बघ कर पल मन. आता तरी बघ देवा उंबऱ्यात मी उभारीत, तुझ्या दावण्याला माझा काय र गुन्हा.
अंधारल्या दाही दिशान बेजारल मन, उर जळून निघाल बघ कर पल मन. आता तरी बघ देवा उंबऱ्यात मी उभारीत, तुझ्या दावण्याला माझ्या काय र गुन्हा. कर पल मन. आता तरी बघ देवा उंबऱ्यात मी उभारीत, तुझ्या दावण्याला माझ्या काय र गुन्हा.